निश्चितपणे त्याला मदत कोणी केली हा तर प्रश्न आहेच आहे. मात्र असीम सरोदे यांनी अतिशय महत्त्वपूर्ण मुद्दा जो आहे तो आत्ता सुनावणीच्या दरम्यान उपस्थित केला आहे. जो जो कॉल खरं तर कोरटकर यांनी इंद्रजीत सावंत यांना पंचवीस फेब्रुवारीला रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी केला होता, त्या कॉलचा आवाज म्हणजे ज्या आवाजाचे नमुने आहेत ते देखील पोलिसांना घ्यायचे असल्यामुळे या संपूर्ण प्रकरणी ऑर्डर जाहीर करावी लागेल आणि हा सगळा फॉरेन्सिक तपास असल्यामुळे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे हा सगळा तपास होत असल्यामुळे अनेक जो अवधी आहे तो देखील या संपूर्ण वेळेला खूप उशीर लागू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त दिवसाची पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती असीम सरोदे यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. आणि तसंच अतिशय महत्त्वाचा युक्तिवाद म्हणजेच मोबाईल जमा करण्याच्या संदर्भात होता, कारण जो कोरटकर यांनी मोबाईल वापरला होता त्या मोबाईलमध्ये काही इम्पॉर्टंट डेटा होता का, त्याच्या संदर्भात जी छेडखानी झाली आहे तो देखील मुद्दा असीम सरोदे यांनी व्यक्त उपस्थित केलेला आहे. त्यामुळे न्यायालयात सुनावणी जी सध्या सुरू आहे त्याबद्दल अतिशय महत्त्वाचा युक्तिवाद जो आहे तो असीम सरोदे यांनी केला आहे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा आणखी एक युक्तिवाद जो सरोदेंकडनं मांडण्यात आलेला आहे तो म्हणजे छत्रपती Shivaji Maharaj यांचा जो अपमान कोरटकर यांनी इंद्रजीत सावंत यांना फोन करून दिलेला आहे तो देखील गंभीर आहे, समाजात तेढ निर्माण करणार आहे, समाजात जी शांतता आहे ती भंग करणार आहे. त्यामुळे हा हे तिन्ही मुद्द्यांच्या आधारे पोलिसांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी द्यावी अशी मागणी जी आहे ती आता इंद्रजीत सावंत यांच्या वकिलांकडून करण्यात येते. युक्तिवाद संपल्यानंतर न्यायालय या संपूर्ण प्रकरणावर काय ऑर्डर देतं हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
अक्षय, पुन्हा तुमच्याकडे येणार आहे.